बघा मंडळी, वावर आहे ना तर पावर आहे, काय खरं ना? हा, पण ते वावर करायचं म्हणजे काय सोपी गोष्ट नाही हो. आणि त्यात जर विषय शेत रस्त्याचा असेल ना तर खरी डोकेदुखी तिथनंच चालू होती बघा. त्याचं काय आहे, कधी शेजारच्या शेतकऱ्याला वाट नको असती तर कधी कुणाचा बाबळीचा वाद मध्येच उकरून काढला जातो. काही लोक तर मुद्दाम आडकाठी आणतात हो. राजकारण, जिरवाजिरवी अशा कारणांनी आपल्यालाच रस्ता करताना जीव मेटाकुटीला येतो. सांगायचं झालं ना तर शेतरस्ता कच्चा असतो तोवर काही चालतो, पण जर कुणी त्याला कायदेशीर मंजूर द्यायला गेलं की लगेच लोकांच्या भुवया उंचावतात. अहो, एक वेळ ते गडकरी साहेब एखादा महामार्ग 4-5 महिन्यात बांधत्यालो, पण आपल्या शेतकऱ्याचा रस्ता मंजूर व्हायला कितीतरी वर्ष जातात. आणि एवढा सगळ्या घोळात नुकसान कोणाचं होतं? आपल्या शेतकरी बांधवाचं. कारण वेळेवर रस्ता नाही म्हणजे खतं, बी बियाणं, पाणी याचा अडसर आणि मग त्यातनं पिकाचं नुकसान. पण आता शेतकऱ्यासाठी एक गुड न्यूज आली बरं का, कारण शासनानं एक भारी निर्णय घेतलाय. सरकारनं शेतरस्त्याच्या किंवा वहिवाटीच्या रस्त्यासाठी मोफत पोलीस बंदोबस्त द्यायचं ठरवलंय. होय, अगदी मोफत. म्हणजे काय तर जर रस्ता मोकळा करायला विरोध झाला, अडथळे आले, तर मग पोलीस बंदोबस्त पुरवून तो रस्ता साफ करायला सरकार आता मदत करणार आहे. पण मंडळी, ही नेमकी प्रोसेस काय हो? शासनानं हा निर्णय का घेतलाय? खरंच मोफत पोलीस बंदोबस्त अशा कारवाईसाठी मिळणार आहे का? आणि महत्वाचं की सगळ्या शेतकरी बांधवांचा महत्वाचा शेतरस्ता किंवा वहिवाटीच्या रस्त्याचा प्रश्न ह्याच्यातनं लवकर सुटणार का? हे सगळं पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे, कारण माहिती लईच महत्वाची आहे. नमस्कार, मी विकी आणि तुम्ही पाहताय विषयच भारी. मंडळी, आपला ग्रामीण भाग म्हटलं का नाही की शेती हेच मुख्य आयुष्याचं साधन असतं. पण या शेतीसाठी सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे शेतरस्ता. कारण अहो म्हणजे शेतात जाणं, खतं बी बियाणे न्यायचं, पाणी टाकायचं, माल बाजारात पोचवायचा, हे सगळं जर वेळेवर करायचं असेल ना तर चांगल्या रस्त्याची नितांत गरज असते. पण आपल्याकडचं वाईट गोष्ट म्हणजे अशी बरं का की आजही अनेक शेतकरी बांधवांना शेतरस्ता नसल्यामुळं प्रचंड अडचणींना सामोरं जावं लागतंय. काहींना रस्ता असतो पण तो सामायिक वापरातला, त्यावर कायदेशीर हक्क नसतो. आणि जर कोणी रस्ता कायमस्वरूपी करायला गेला तर मग वादावादी, सीमारेषेवरनं भांडणं, शेजारच्या अडवणूक, पाईपलाईनच्या नावाखाली त्रास, अशा असंख्य अडथळ्यांना तोंड द्यावं लागतं. तर कधी रस्ता बी बंद केला जातो, कधी भीत बांधली जाते, कधी कुठल्या खुणा पुसल्या जातात, तर कधी थेट वाटच दिली जात नाही, कर काय करायचं ती. आता यामुळे शेतकऱ्याचं मंडळी फार मोठं नुकसान होतं आणि या सगळ्यात वेळ जातो ना, ती मेहनत वाया जाते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शेतीच्या कामाला खोळंबा येतो. पण आता सरकारनं या सगळ्या अडचणींचा विचार करून एक मोठा आणि दिलासादायक निर्णय घेतलाय. गृह विभागानं आता जाहीर केलं आहे की शेतरस्ता किंवा पारंपरिक वाट कायदेशीररित्या तयार करताना जर कुठून अडथळा आला तर थेट पोलीस बंदोबस्त हा मोफत पुरवण्यात येणार आहे. आता मंडळी, याआधी ही सेवा मोफत नव्हती. पोलीस बंदोबस्तासाठी शेतकऱ्यांना भरमसाठ रक्कम म्हणजे ती भरावी लागायची, कारण पोलीस उपनिरीक्षकासाठी 3800 रुपये ते 5000 रुपये होते, सहाय्यक फौजदाराला 2300 रुपये ते 3000 होते, हवालदाराला 2000 ते 2800 रुपये होते आणि कॉन्स्टेबलसाठी 1500 ते 2600 रुपये इतकी रक्कम शासनाकडनं ही आकारली जायची. आणि ही रक्कम अनेक गरीब अल्पभूधारक शेतकऱ्यांसाठी तशी परवडणारी नव्हतीच हो. त्यामुळे खूपशा शेतकऱ्यांनी मंडळी रस्त्याचा हक्क असून देखील बंदोबस्त घेणं टाळलं. आता मात्र ही सगळी प्रक्रिया मोफत होणार आहे. हे ऐकून शेतकऱ्यांना खूप मोठा दिलासा मिळणार आहे. आणि हा मोफत बंदोबस्त मिळवण्यासाठी काही सोपी पावलं आता उचलावी लागणार आहेत, ती पुढील प्रमाणे की ज्याला रस्ता म्हणजे तयार करायचा असेल त्याने थेट तालुक्याच्या पोलीस उपनिरीक्षकाकडे अर्ज करायचा आहे.
आता त्यानंतर त्या भागातील स्थानिक पोलीस अधिकारी आणि क्षेत्रीय अधिकाऱ्यांच्या समन्वयानं आवश्यक बंदोबस्त उपलब्ध करून दिला जाणार आहे. म्हणजे अडथळा आला, वाद झाला तरी शेतकऱ्यांना आता घाबरण्याचं कारणच नाही, कारण सरकार आणि पोलीस आता थेट त्यांच्या पाठीशी उभे राहणार आहेत. आता मंडळी, याशिवाय सरकारनं शेतरस्त्यांचं पक्कीकरण करण्याची विशेष मोहीम सुरू केली. या मोहिमेअंतर्गत सध्या राज्यात 10% शेतरस्त्यांना प्राधान्य देऊन त्यांचं पक्कीकरण हे केलं जाणार आहे आणि शेतरस्त्यांची रुंदी 3 ते 4 मीटर इतकी करण्यात येणार आहे, जेणेकरून ट्रॅक्टर, ट्रॉली, अवजड वाहनं सहजपणे जाऊ शकतील. इतकंच नव्हं तर पारंपरिक वाटा असतील हो, त्यांचाही विचार करून मोजणी करून अधिकृत रस्ते तयार करण्यात येणार आहेत. आणि हो, रस्त्यांवर असलेली अतिक्रमण हटवण्याचीही शासन कटिबद्ध असणार आहे, कारण मजुरांची कमतरता लक्षात घेता यंत्रसामग्री वापरून रस्ते तयार करणं आणि अतिक्रमण काढणं यासाठी खास नियम सरकारने लागू केले. पूर्वी गावातले रस्ते आता डांबरी झाले, पण शेतकऱ्यांच्या शिवारातल्या रस्त्याचं काहीच होत नव्हतं. शेतात जायला वाट नाही, माल न्यायचा किंवा खत घेऊन जायचं म्हटलं की मजूर बघायला लागायचे, कारण वाहन शेतात नेता येत नव्हतं. पण आता परिस्थिती बदलते हो. काही ठिकाणी काही गावांनी एकत्र येऊन सहमतीनं रस्ते तयार केले, हे खरंच आदर्शवत आहे. पण जिथं सहमती म्हणजे नाहीये सगळ्यांची, तिथं अडथळ्यांचा डोंगर असतो. आणि म्हणूनच सरकारनं हा मोफत पोलीस बंदोबस्ताचा निर्णय घेतलाय, जो शेतकऱ्यांसाठी मोलाचा ठरणार आहे. म्हणून मंडळी, आता तुमचा हक्काचा रस्ता तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी सरकार पुढे सरसावलेलं आहे. काय विषयच भारी आहे का नाही? बाकी सरकारच्या या निर्णयावर तुमचं काय मत आहे? शेतकऱ्यांना खरंच याचा फायदा होईल असं वाटतं का हो? खाली कमेंट करून आम्हाला जरूर सांगा आणि विशेष भारीला आपल्या अशाच विषयांसाठी सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.